लिंबू आहे, याला आपण याचा रस टिपतो. आपण या कपात टाकू. बघा, कपडे धुण्याचं साबण आहे, याचे तुकडे करून आपण कपात टाकू.
हे चिंचेचं पाणी आहे भिजू घातलेले. आम्ही काल रात्री हे चिंच भिजू घातली होती आणि त्या चिंचेचं पाणी मी कपात टाकत आहे. हे बघा, हे शॅम्पू आहे आणि हे कैची आहे. आपण याला कापू आता या शॅम्पूला आणि कपात टाकू. हा खाण्याचा सोडा आहे, याला कापू आता आपण. आणि चम्मचभर याला कपात टाकू. सगळ्यांमध्ये थोडं थोडं पाणी टाकूया. दादा, तू या चमच्याने त्याला फिरवून टाक, मिक्स करून टाक.
ब्ल्यू लिटमस पेपर आहे, हा मी निंबूच्या पाण्यामध्ये टाकला. याचा कलर कोणता झाला?
हा लाल लिटमस पेपर आहे, याला मी निंबूच्या पाण्यामध्ये बुडवत आहे कलर कोणता झाला?
लाल. हा बघा, हा बघा, ब्ल्यू लिटमस पेपर आहे. हा मी ताकामध्ये टाकलो. याचा कलर कोणता झाला? लाल.
हा रेड लिटमस पेपर आहे. याला मी ताकामध्ये बुडवलं. याचा कलर कोणता झाला?
लाल. हा बघा, ब्ल्यू लिटमस पेपर आहे. हा मी साबणाच्या पाण्यामध्ये टाकला. याचा कलर कोणता झाला? निळा.
हा बघा, हा रेड लिटमस पेपर आहे. याला मी साबणाच्या पाण्यामध्ये टाकलं. याचा कलर कोणता झाला?
निळा. निळा. निळा पेपर आहे. हा मी चिंचच्या पाण्यामध्ये टाकला. याचा कलर कोणता झाला?
लाल. हा रेड लिटमस पेपर आहे. याला मी चिंचच्या पाण्यामध्ये टाकलं. याचा कलर कोणता झाला?
लाल. हा बघा, ब्ल्यू लिटमस पेपर आहे. हा मी शॅम्पूच्या पाण्यामध्ये टाकला. याचा कलर कोणता झाला? निळा.
हा बघा, हा रेड लिटमस पेपर आहे. याला मी शॅम्पूच्या पाण्यामध्ये टाकला. याचा कलर कोणता झाला?
निळा. हा बघा, ब्ल्यू लिटमस पेपर आहे. याला मी सोड्याच्या पाण्यामध्ये टाकलं. सोड्यामध्ये टाकला. याचा कलर कोणता झाला? निळा.
हा बघा, हा लाल रेड लिटमस पेपर आहे. याला मी खाण्याच्या सोड्यामध्ये टाकला. याचा कलर कोणता झाला?
निळा. निळा.
जेव्हा निंबूच्या रसामध्ये निळा लिटमस पेपर टाकला तेव्हा तो काय झाला?
लाल.
आणि लाल लिटमस पेपर निंबूच्या रसामध्ये टाकला तेव्हा कोणता पेपर झाला?
लाल.
लाल. तो लालच राहिला. आणि ताकामध्ये निळा लिटमस पेपर टाकला तर त्याचा कलर कोणता झाला?
लाल.
आणि लाल लिटमस पेपर ताकामध्ये टाकला, त्याचा कलर कोणता झाला?
लाल.
निळा लिटमस पेपर चिंचच्या पाण्यामध्ये टाकला, त्याचा कलर कोणता झाला?
लाल.
आणि लाल लिटमस पेपर चिंचच्या पाण्यामध्ये टाकला, त्याचा कलर कोणता झाला?
लाल.
म्हणजे हे तीनही पदार्थ काय आहे?
आम्ल.
हे बघा, साबणाच्या पाण्यामध्ये निळा पेपर टाकला तर निळाच राहिला. साबणाच्या पाण्यामध्ये लाल लिटमस पेपर टाकला तर तो काय झाला? निळा. शॅम्पूच्या पाण्यामध्ये निळा लिटमस पेपर टाकला तो काय राहिला? निळा. शॅम्पूच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण लाल पेपर टाकला तेव्हा तो कोणता झाला? निळा. सोड्याच्या पाण्यामध्ये निळा पेपर टाकला तेव्हा तो कसा झाला? निळा. सोड्याच्या पाण्यामध्ये आपण लाल पेपर टाकला तर तो कसा झाला? निळा. म्हणजे साबण, शॅम्पू, सोडा हे तिन्ही पदार्थ आम्लारी आहेत.
आम्लारी बरोबर कर. बरं, मधातलं आम्लारी, आम्लरी झालं हां.
हे पाणी आहे. आपण आता यामध्ये ह्या ग्लासामध्ये पाणी टाकलं आणि आता मी लाल रेड लिटमस पेपर टाकते पाण्यामध्ये. कोणता कलर आला? जसाचा.
आता मी ब्ल्यू लिटमस पेपर टाकते पाण्यामध्ये. कोणता कलर आला? जशाचा तसा कलर आहे.
पाणी हे आम्लही नाही आणि आम्लारी नाही, म्हणून पाणी उदासीन आहे.
पाणी आम्ल नाही म्हणजे आंबट नाही आणि आम्लारी म्हणजे कडवटही नाही. पाण्याला चव नसते.